आज आमच्या गावची फेमस अशी अलिबाग फेमस चिकन पोपटी आपण आज इथे बनवते. त्यासाठी इथे मी 1 किलो chicken, 10 ते 12 अंडे, 1.5 किलो शेंगा, ओवा, बटाटे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात अजून काही घेऊ शकता. तिथे सर्वात महत्त्वाचा पार्ट बोलाल तर तुम्ही हा पाला. हा पाला म्हणजे भांबरुडीचा पाला, जो थंडीच्या दिवसात आपल्या अलिबागला शेतामध्ये येतो. तर हा पालाच ह्या पोपटीसाठी उपयोगी आहे. तर चला आपण recipe ला सुरुवात करूया. इथे मी chicken ला मॅरिनेट करून घेते. त्यासाठी मी chicken स्वच्छ साफ करून 3 ते 4 पाण्यात धुवून घेतले. त्याला अद्रक लसूणची पेस्ट घातलेली एक पॅकेट. इथे मी chicken मसाला घातलेला आहे. तसेच मी शेंगांवरतीही मसाला घातलेला आहे. आता बघा, आपण chicken ला पुन्हा मॅरिनेट करण्यासाठी घेऊया. त्यात लिंब घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दहीही घालू शकता. त्यानंतर आपण त्यात मसाले घालूया. इथे मसाल्यांमध्ये मी गरम मसाला घेतला आहे 1 टीस्पून, हळद घेतली 1 टीस्पून, लाल तिखट घेतलं 1 टीस्पून, चवीनुसार मीठ घाला आणि छान मिक्स करून घ्या. थोडं तेलही घाला आणि छान मिक्स करून घ्या याप्रमाणे, जेणेकरून chicken मध्ये आतमध्येपर्यंत chicken ला छान असं मसाल्यांची कोटिंग येईल आणि chicken आपलं एकदम चविष्ट लागेल. याप्रमाणे तुम्ही अर्धा तास chicken मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्या. तोपर्यंत आपण शेंगांना मॅरिनेट करण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी इथे 4-5 बटाटे असे 2 भागात कापून घेतले. त्याच्यावरती मीठ, मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, म्हणजे तिखट कमी जास्त करू शकता. इथे गरम मसाला घातला आहे मी. थोडं तेल घालूया आणि थोडा ओवा घालूया आपण. ओवा घातल्याने वालाच्या शेंगा असतात त्या पोटाला बाधत नाही, त्यामुळे तुम्ही ओवा आवश्यक घाला. आणि छान शेंगा देखील आपण मिक्स करून घ्या, जेणेकरून शेंगांना एक छान अशी टेस्ट येईल. याप्रमाणे अतिशय सुंदर आणि चविष्ट अशी ही recipe तयार होते. थंडीच्या दिवसात तुम्ही ही recipe नक्की तयार करा. आता इथे माझ्याकडे मटका नव्हता, तर मटक्याशिवायही आपण पोपटी करू शकतो. त्यामुळे मी ही पोपटी पातेल्यात तयार करते, टोपामध्ये तयार करते. त्यासाठी हा भांबरुडीचा पाला मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला आहे 5-6 पाण्यात. आणि मग हा असा टोपाला खाली बुंद्याला आपण छान असा जाडसर असा लावून घ्यायचा, त्याच्यावरती शेंगा लावायच्या आणि मग अशी या प्रकारे तुम्ही छान अशी अंडी लावून घ्या टोपामध्ये.
त्यानंतर chicken देखील आपण असं सेम सर्व साईडसून सर्व chicken लावून घ्यायचं. आता इथे मी 1 किलो chicken घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार chicken कमी जास्त करू शकता. पोपटी खाण्याची मजा यातच आहे की मस्त chicken, अंडी, शेंगा अशी फॅमिलीसोबत छान अशी पार्टी होती. तर थंडीच्या दिवसात नक्की तुम्ही अलिबागला जाऊन ही पोपटी खा, तयार करा. आणि याप्रमाणे तुम्ही सर्व परत शेंगांचा थर एक लावून घ्या. याप्रमाणे असं शेंगांचा थर लावल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती आपल्याला भांबरुडीच्या पानांचा थर लावायचा आहे. याप्रमाणे अतिशय सुंदर, अजिबात करपत नाही, chicken छान शिजते, अंडी छान शिजून निघतात. अशी सुंदर अशी पोपटी मडक्याशिवाय मटक्याशिवाय टोपामध्ये तयार होते. आपण ही चुलीवरती बनवणार आहोत. मडक्यात बनवायची असेल तरी देखील सेम recipe आहे. अशीच तुम्ही मडक्यात लावून घ्यायची आणि छान असं लाकडांचा जाळ करून मडकं ठेवून त्याच्यावर लाकडं ठेवून जाळ करून पेटवून द्यायचे ते जाळ, मग आपली पोपटी छान तयार होते. आता इथे मी पुन्हा पानांवरती ओवा थोडासा टाकून घेतले. आता आपण याच्यावरती झाकण लावूया. हां, झाकणावरती वजन ठेवूया आणि आपण हे टोप उचलून आपण चुलीवरती ठेवूया. अतिशय चविष्ट अशी पोपटी आपली तयार होते. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली तुमची recipe. याप्रमाणे आपण जवळजवळ ही अर्धा ते पाऊण तास आपण अशा या आगीवरती शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक 20 मिनटं आपण अशी निखाऱ्यांवरती ठेवून द्यायची तिला. आत्ता आपली पोपटी खाण्यासाठी बघा तयार झालेली आहे. आता याच्यावरचा जो भांबरोडीचा पाला आहे तो सगळा आपण चिमट्यांच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. बघा याप्रमाणे या पानांचा आता उपयोग आपला झालेला आहे इथेच. आता हा सर्व पाला आपण काढून घ्यायचा आहे आणि आपली पोपटी अशी छान पेपर अंथरून किंवा डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आता आमच्या जवळजवळ मी ही 15 लोकांसाठी पोपटी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही ही पोपटी बनवून घ्या. बघा आपल्या शेंगा, chicken, अंडे अतिशय उत्तम अशी शिजलेले आहेत आणि चव अप्रतिम. नक्की तुम्ही ही पोपटी तयार करा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. झालेली आहे आपली पोपटी तयार. चविष्ट आणि सुंदर, आतमध्येपर्यंत मसाले मुरलेले आहेत. chicken अतिशय चविष्ट आहे. आमच्या अलिबागची फेमस अशी पोपटी नक्की करा. Thank you.